22/12/2024 रोजी सातारा तालीम संघ याच्या समोरील समाज मंदिर येथे सातारा तालुका अध्यक्षपदाची निवड व सातारा शहर अध्यक्षपदी पदाची निवड व जिल्हा महासचिव या पदाची निवड आज समाज मंदिर येथे झालेली आहे. मी भीम आर्मी सातारा जिल्हाध्यक्ष अध्यक्ष व आमचे सहकारी सूर्यकांतजी कांबळे, आमचे सहकारी गाडे साहेब, आम्ही सर्वांनी मिळून आज दुपारी 3 वाजता भीम आर्मीच्या सातारा जिल्हा महासचिवपदी नितीनजी चव्हाण यांची निवड केली. तसेच सातारा तालुका भीम आर्मी एकता मिशन संघटनेच्या पदी नितीन गाडे, सातारा तालुका अध्यक्ष, दीपक गाडे, तसेच सातारा शहर अध्यक्षपदी संदीप पवार, तसेच सातारा तालुका उपाध्यक्षपदी जयवंतरावजी माने, तसेच सातारा शहर उपाध्यक्षपदी रोहित पाटोळे यांची आज या ठिकाणी निवड केलेली आहे. तरी त्यांनी इथून पुढील काळामध्ये समाजात जिथे कुठे काही अन्याय होईल, कुणाची काही कामं सातारा कलेक्टर ऑफिसला असतील किंवा तहसीलदार कार्यालयात असतील, तिथं जाऊन यांनी सर्व कामं करावी एवढंच सांगून मी थांबतो.